दुकानदारांची ऑनलाईन तिघांनी केली फसवणूक. भिडी येथे किराणा दुकानदारांची तिघांनी ऑनलाईन फसवणूक केल्याची घटना दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी दुपारला उघडीस आली आहे. तीनही युवक नवीन ऑटोने यवतमाळवरून वर्धा येथे जात असता नागपूर तुळजापूर महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील शिरपूर होरे येथील कुलस्वामिनी किराणा दुकानातून एक किलो तिखट, पाच किलो तुरीची डाळ, पाच लिटर तेल खरेदी करून ऑनलाईन खरेदी केले. त्यानंतर भिडी येथील किराणा दुकानामधील तेल पिपा, तेल भरलेल्या प्लास्टिक शिशा आणि इतर साहित्य ऑनलाईन पद्धतीने खरेदी केले व किराणा दुकानदारांनी आपला मोबाईल चेक केले, परंतु पैसे पैसेच जमा झाले नाही तर पैसे मारले कुठे हे विचारणा केली असता सदर ऑनलाईन फसवणूक झाल्याची दुकानदारांमध्ये चर्चा निर्माण झाली. लगेच गावातील नागरिकांना माहिती वाऱ्यासारखी पसरताच तेथील नागरिकांनी तिघांचा शोध घेत चांगलाच चोप दिला व पकडून ठेवले होते. तर काही नागरिकांनी चोरांना पाहण्यासाठी गर्दी केली होती. त्यानंतर किराणा दुकानदारांनी सदर घटनेची माहिती देवळी पोलीस स्टेशनला कळवली असता घटनास्थळी पोलीस दाखल होत आरोपी नामक दिनेश हरिभाऊ भेंडारकर वय तीस वर्ष, आकाश दामोदर मानकर वय तेहतीस वर्ष, संजय दशरथ भांगर वय बत्तीस वर्ष, सर्व राहणार वंजारी फैल यवतमाळ या तिघांना व नवीन ऑटो क्रमांक एम एच एकोणतीस बी डी सत्तावीस पासष्ट किराणा साहित्य ताब्यात घेण्यात आले. तर पुढील तपास देवळीचे ठाणेदार पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अश्विन गजभिये, पोलीस शिपाई सलीम शेख, चालक संदीप, होमगार्ड सैनिक राजू नव नवथडकर, प्रज्वल कांबळे, सचिन वैद्य, राकेश लुंगे इत्यादी उपस्थित होते. पुढील तपास देवळी पोलीस करीत आहेत. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
दुकाना शिरपूर. मी चेतन धर्माय बोलत आहे. तीन यवतमाळमधील इसम माझ्या दुकानात येऊन सोळाशे रुपयाचं सामान घेऊन फोनपे मारतो म्हणून फोनमध्ये सोळाशे मारले हे सांगून मी जेव्हा फोन चेक केला त्यात सोळाशे आले नव्हते. तेव्हा मी त्याचा पत्ता काढला तर ते भिडीलाही तसेच त्या प्रकारे केलं, जे जसं माझ्या दुकानात केलं तसं. न तेव्हा पत्ता लागला की हे म्हणजे लोकायला फसवणूक करतात मग असे सामान घेऊन जातात. तर यापुढे तुम्ही हुशार राहू, अशापासून सावध राहा तुम्ही अशा व्यक्तीपासून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.